नमस्कार, चला तर आज आपण खास पितृपक्षात बऱ्याच जणांच्या घरी तांदळाची नाही तर पौष्टिक अशा गव्हाची खीर तयार केली जाते. तर आज आपण फक्त 3 ते 4 शिट्ट्या काढून कुकरमध्ये एकदम सोप्या पद्धतीने 10 मिनिटाच्या आत ही पितृपक्षातली किंवा श्राद्धातली गव्हाची खीर तयार करणार आहोत. यासाठी गहू आपल्याला अजिबात काढून घ्यायचा नाही आहे किंवा मग या खिरीसाठी विशिष्ट म्हणजे खपली गव्हाचा वापर केला जातो. तर आपण आपला साधा चपातीचा रोजचा जो गहू असतो तोच गहू वापरून, खपली गहू न वापरता मस्त अशी पौष्टिक ही गुळाची खीर तयार करणार आहोत. साखरेचा सुद्धा अजिबात वापर करणार नाही आहे. बऱ्याच ठिकाणी पितृपक्षामध्ये किंवा श्राद्धामध्ये तांदळाची खीर नाही तर अशा पद्धतीने गव्हाची खीर केली जाते. तर त्याचीच एकदम सोपी आणि साधी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर ही गव्हाची पौष्टिक अशी खीर तयार करण्यासाठी मी आपला नॉर्मल पोळीसाठीचा किंवा आपण जी चपाती बनवतो त्यासाठी जो गहू वापरतो तोच गहू इथे घेतलेला आहे. ह्या गव्हाच्या खिरीसाठी खरं तर जो खपली गहू असतो, एकदम बारीक आणि लांबट आकाराचा गहू असतो तो वापरला जातो. म्हणजे त्याच्यामध्ये कोंडासुद्धा कमी निघतो आणि मस्त अशी रबडीदार खीर तयार होते. पण आपण आज साध्याच गव्हापासून ही खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. तर गहू आज आपण भिजवणार नाही आहोत किंवा मग कांडून घेणार नाही आहोत. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने खीर बघणार आहोत. तर या गव्हापैकी मी 1 कप किंवा एक छोटी वाटी भरून हा गहू घेतलेला आहे आणि मिक्सरमध्ये डायरेक्ट तुम्हाला घालून एकदम फिरवून घ्यायचा नाही, पल्सेसमध्ये चालू बंद करायचा, मिक्सर चालू बंद, 1 मिनिट चालू करायचा, परत बंद करायचा, असं पल्सेसमध्ये तुम्हाला याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळं काय होतं, गव्हाचं एकदम पीठसुद्धा तयार होत नाही किंवा खूप जास्त बारीक पावडर तयार होत नाही. हलकासा दाणेदार किंवा रवाळ असा दलिया जसा असतो त्या पद्धतीचे जे गव्हाचे दाणे आहेत ते कुटल्यासारखे तयार होतात. जसं पूर्वीच्या काळी उखळामध्ये याला कांडून घेतलं जायचं आणि मग त्याचा कोंडा वेगळा केला जायचा, पण आजकाल उखळ वगैरे कोणाकडेच अवेलेबल नसतं, तर आपण घरच्या मिक्सरमध्ये अशा पद्धतीने मिक्सर पल्सेसमध्ये फिरवूनच तुम्हाला हा जो गव्हाचा दलिया आहे किंवा जी गव्हाची भरड आहे, भरडा आहे तो करून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक पावडर करायची नाही, थोडेसे गव्हाचे हलकेसे दाणे याच्यामध्ये राहिले पाहिजे. तर ही जी गव्हाची भरड आहे एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालणार आहोत. 1 ते 1.5 ग्लास पाणी मी याच्यामध्ये घालते आहे, कारण आज आपण गहू भिजतसुद्धा घालणार नाही आहोत, त्याला थोडासा टाईम लागतो किंवा मग गहू भिजवून एका कापडामध्ये बांधून ठेवले जातात, तसंही करायचं नाही आहे. झटपट आपण ही खीर तयार करणार आहोत. तर याचा कोंडा कसा वेगळा करायचा, नाहीतर मग खिरीमध्ये नंतर तो कचकच लागतो. त्यासाठी आपण काय करूया, याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालून याला फक्त 5 ते 10 मिनटं, खूप जास्त मॅक्सिमम तुम्हाला 10 मिनटासाठी याला असंच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे गहू थोडासा भिजला जातो आणि हा जो कोंडा आहे, गव्हाची वरची जी साल असते, टरकल असतात, ती मऊ होऊन वरच्यावर निघून जातात आणि मग आपल्याला गहू कांडत बसायची किंवा सडून घेण्याची गरज पडत नाही. तर एकदम झटपट अशी पद्धत आहे. 10 मिनिटानंतर बघू शकता हा जो गव्हाचा कोंडा आहे आपोआप पाण्याच्या वरती तरंगतो आणि हलक्या हाताने तुम्ही 1 ते 2 वेळेस याच्यामध्ये पाणी टाकून जर अशा पद्धतीने वरचा पाण्यावर तरंगेल तो कोंडा काढून घेतला तर गव्हाच्या खिरीमध्ये अजिबात कोंड्याची कचकच लागत नाही आणि मऊसूत रबडीदार आपली खीर तयार होते. तर 1 ते 2 वेळेस तुम्ही स्वच्छ पाण्याने हा कोंडा अशा पद्धतीने धुवून घेऊ शकता. तर मी 2 ते 3 वेळेस सेम याच पद्धतीने याचं वरचं जे पाणी आहे, कोंडा आहे तो काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता हे जे स्वच्छ धुवून घेतलेले भरड गहू आहेत ते आपण कुकरला लावून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे कुकर घेतलेला आहे. डायरेक्ट तुम्हाला ही जी भरड गहू आहेत स्वच्छ कोंडा काढलेले, धुतलेले, ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही गव्हाचं टेक्स्चर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ठेवायचं आहे. खूप जास्त पावडर करायची नाही किंवा खूप जास्त अख्खे गहूसुद्धा ठेवायचे नाही. पारंपरिक पद्धत थोडीशी वेगळी आहे, पण आज एकदम झटपट कमी वेळेत तुम्हाला ही कुकरमध्ये एका शिट्टीच्या आत ही खीर तयार करता येईल. सणाच्या दिवशी, घाई गडबडीच्या दिवशी मस्त अशी झटपट तयार होते. तर जितका गहू घेतलेला आहे त्याच्या 4 पट मी इथे पाणी घेतलेलं आहे. तर 1 वाटी गहू घेतलेला होता, त्यानंतर मी 4 ते 4.5 थोडंसं जास्त घातलं, कारण मग जास्त घातलं तर गहू छानपैकी मऊ असा नरम असा शिजतो. आणि 1 चमचाभर त्यामध्ये तूपसुद्धा घातलेला आहे. तुपामुळे अजून जास्त गव्हाला छान तुपाचा फ्लेवर येतो आणि मस्त आपला गहू इथे नरम शिजला जातो. चला कुकरचं झाकण बंद करून आपण इथे याच्या 1 ते 2 शिट्ट्या लो टू मीडियम फ्लेमवरती काढून घेणार आहोत. तर 1 ते 2 शिट्टी झाल्यानंतर किंवा तुम्हाला जर जास्त मऊ आवडत असेल तर 3 ते 4 शिट्ट्या घेतल्या तरीही चालेल, कारण गहू भिजवलेला नाही आहे. तर कधीकधी थोडासा गहू जर नवीन असेल तर त्याला थोडासा शिजायला जास्त वेळ लागतो. तर त्या पद्धतीने याच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. मी लो टू मीडियम फ्लेमवरती 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे आणि पूर्ण वाफ गेल्यानंतर बघू शकता कुकरचं झाकण खोलून बघितलं आहे आणि एकदम नरम आपला गहू इथे शिजलेला आहे, एकदम मऊसूत शिजलेला आहे. अशा गव्हाची खीर अगदी तोंडात टाकताच विरघळते, एकदम रबडीदार तयार होते. गव्हाचे दाणे कचकच नाही लागले पाहिजे. आणि तुम्हाला या खिरीमध्ये किंवा गव्हाच्या ह्याच्यामध्ये दिसत असेल अजिबात कोंडासुद्धा दिसत नाही आहे. आपण 2 ते 3 वेळेस गहू स्वच्छ धुवून घेतला होता तर कोंडा एकदम पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता पुढची तयारी करूया. तर हा जो शिजलेला गहू आहे त्याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. ह्या खिरीमध्ये साखर वापरत नाही, गुळापासून ही अतिशय पौष्टिक अशी खीर तयार केली जाते. तर जेवढा गहू आहे तेवढ्याच प्रमाणात, म्हणजे 1 वाटी गहू होता तर एकच वाटी मी इथे गूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर 1.5 वाटी किंवा 2 वाटी गूळ घातला तरीही चालेल. मी समप्रमाणात घातलेला आहे, थोडीशी कमी गोड ही खीर मला आवडते म्हणून. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण थोडंसं जास्तही करू शकता. त्यानंतर गूळ घातल्यानंतर आपण पुन्हा गॅसवरती ह्या कुकर ठेवून देणार आहे आणि गूळ वितळेपर्यंत, म्हणजे गूळ आपल्याला छान खिरीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ थोडासा चिरून घ्यायचा किंवा मग गुळाची पावडर वापरली तरीही काही हरकत नाही, म्हणजे लवकर विरघळते आणि खूप वेळापर्यंत ही खीर शिजवायची सुद्धा गरज पडत नाही. गूळ वितळल्यानंतर अजून फक्त 3 ते 4 मिनिटं आपण याला छान शिजवून घेणार आहोत. कुकरमध्ये एकाच भांड्यात आपली ही मस्त अशी खीर तयार होते. खूप जास्त भांडी किंवा भांड्यांचा पसारासुद्धा पडत नाही. 3 ते 4 मिनटं छान शिजवून घेतल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घातलेली आहे आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे जायफळ. तर या खिरीमध्ये जायफळ अजिबात स्किप करायचं नाही आहे. वेलची नाही घातली तरी चालेल, पण जायफळ नक्की घाला, कारण गुळासोबत जायफळाचा फ्लेवर छान लागतो. त्यासोबतच बरेच जण याच्यामध्ये खवलेला नारळ घालतात किंवा मग सुंठ पावडर किंवा मग बडीशेपची पावडरसुद्धा घालतात. जर गुळाचा पदार्थ असेल तर जायफळ नक्की वापरायचं, मग पुरण असो किंवा मग गुळाचा कुठलाही गोड पदार्थ असेल त्यामध्ये. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये गरम दूध घालणार आहोत. तर दूध तुम्ही एकदम सगळ्यात शेवटी, म्हणजे जर तुम्हाला ही खीर तयार करून नंतर सर्व करायची असेल, नंतर खायची असेल तर तेव्हाच गरम दूध घालायचं, कारण गूळ आणि दुधाची रिॲक्शन होऊन कधीकधी ही जी खीर आहे ती नासल्यासारखी होते, फाटल्यासारखी होते. तुम्हाला माहिती आहे गुळाचा चहासुद्धा बऱ्याचदा फाटल्यासारखा होतो. तर जेव्हा खायची आहे तेव्हाच याच्यामध्ये गरम दूध मिक्स करायचं आणि लगेचच गॅसची फ्लेम बंद करून भरपूर असं तूप घेऊन ही खीर खायला घ्यायची. दूध घालून खूप वेळापर्यंत खीर अशी ठेवून द्यायची नाही. जेव्हा खायची आहे, सर्व करायची आहे तेव्हा त्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. तर गरम दूध याच्यासाठी घातलं आहे की दूध घातल्यानंतर अजिबात तुम्हाला पुन्हा याला उकळी काढायची नाही आहे. दूधच गरम वापरायचं. खीरसुद्धा आधी उकळलेली आहे, छान शिजलेली आहे. गरम दूध घालून लगेचच आपली ही खीर वाढण्यासाठी तयार आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स आपण डायरेक्ट खिरीमध्ये सुद्धा घालू शकतो कुकरमध्ये असतानाच, पण मी इथे बाउलमध्ये घेतल्यानंतर याच्यावरती 2 चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये भरपूर असे मनुके, त्यानंतर खोबऱ्याचे काप आणि थोडेसे बदामाचे काप घातलेले आहे. छान मस्त हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये बाकीचे ड्रायफ्रूट्स घालण्यापेक्षा ओला नारळ किंवा ओल्या नारळाचे काप जे असतात ते खूप जास्त छान लागतात. बाकीचे ड्रायफ्रूट्स घालण्याची सुद्धा अजिबात गरज पडत नाही, कारण अतिशय पारंपरिक अशी रेसिपी आहे. याला कुठलेही फॅन्सी ड्रायफ्रूट्स किंवा खूप जास्त फॅन्सी गोष्टीसुद्धा घालायची गरज पडत नाही. एकदम साधी सोपी पण तितकीच चविष्ट अशी रेसिपी आहे. खूप जास्त पौष्टिक आहे. अख्ख्या गव्हापासून आपण ही खीर तयार केलेली आहे आणि झटपट अगदी 10 ते 12 मिनिटात तयार होते. तर साध्या आपल्या रोजच्या पोळीच्या गव्हापासून म्हणजे खपली गव्हाचा वापरही न करता आपली मस्त अशी ही खीर इथे तयार झालेली आहे.
तर तुमच्याकडे सुद्धा जर पितृपक्षात तांदळाची खीर नसेल बनवली जात तर अशा पद्धतीने पटकन अगदी झटपट होणारी ही पौष्टिक अशा गव्हाची खीर नक्की करून बघा, एकदम छान लागते. अजिबात त्याच्यामध्ये कुठलेही ड्रायफ्रूट्स वगैरे नाही घातले तरीसुद्धा तुपातली ही खीर खूप जास्त चवीला अप्रतिम लागते. तर नेहमी नेहमी तांदळाची खीर खाऊन बोर झाला असाल तर ही खीर नक्की एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर आजच्या खिरीची रेसिपी जर तुम्हाला मनापासून आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.